sudharshan ghule फरार असताना पाच सिम कार्ड वापरल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. वर्तमानपत्र आणि मोबाईलवर लाईव्ह चॅनल पाहून त्यांनी बीडच्या घटनेची माहिती घेतली असंही समजतंय. पुणे एका पुणे येथे एका ऊसाच्या गाडीवर ऊस भरताना या सुदर्शन आरोपीला अटक झाली. महत्त्वाची अपडेट या प्रकरणासंदर्भातली आपण पाहतोय. Beed हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी sudharshan ghule हा जेव्हा फरार होता तेव्हा त्यानं पाच सिम कार्ड वापरली असे माहिती समोर आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, तर काही तांत्रिक कारणास्तव उदय यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र Beed सरपंच हत्या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. हा मुख्य आरोपी होता sudharshan ghule जो काय जो फरार होता. कालच पोलिसांनी त्याला अटक केली आणि तो जेव्हा फरार होता तेव्हा पाच सिम कार्ड त्यानं वापरले अशी माहिती सध्या मिळते. सोबतच वर्तमानपत्र आणि मोबाईलवर लाईव्ह चॅनल पाहून बीडच्या घटनेची त्यांनी माहिती घेतली अशी ही माहिती समोर आली आहे. पुन्हा एकदा उदय यांच्याकडे जाऊयात. उदय, या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. मुख्य मुख्य आरोपी sudharshan ghule हा फरार होता त्यावेळी त्यांनी पाच सिम कार्ड वापरले अशी माहिती मिळते.
या प्रकरणातील आता जो नवीन आरोपी समोर आला आहे सिद्धार्थ सोनवणे याने हे सिम कार्ड वापरले. तर सिद्धार्थ सोनवणे हा ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस मसाजोग येथेच होता आणि santosh deshmukh यांचं लोकेशन सुद्धा त्या सिद्धार्थ सोनवणे यांनी दिलं होतं. तसेच त्याच्यानंतर म्हणजे जो रास्ता रोको आंदोलन झालं आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी, त्या रास्ता रोको आंदोलनात देखील हा सिद्धार्थ सोनवणे सहभागी झाला होता. तसेच या दरम्यान तो पेपरचं वाचन असेल किंवा चॅनल्सचं सगळं जे अवलोकन असेल तो करायचा आणि त्या आधारे तो आपला ठिकाणा बदलायचा, परंतु पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले आणि त्याला देखील अटक केली. तर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे जे आरोपी आहेत त्यांना देखील पुण्याच्या बालेवाडी भागातून अटक केली. आता त्या या सर्व या तीनही आरोपींना आता न्यायालयानं अठरा जानेवारी पर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे.
हो उदय, असंच जोडले राहा. अजून एका बातमीची अपडेट याच संदर्भातली अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे. तर santosh deshmukh प्रकरणी तीनही आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणातली ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट म्हणावी लागेल. जे आरोपी होते तीन, ज्यांना काल पोलिसांनी अटक केलेली होती, sudharshan ghule, सुधीर सांगळे आणि एक मुंबईमधला आरोपी सिद्धार्थ सोनावणे, या तिघांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. अठरा जानेवारीपर्यंत त्यांना आता ही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणातली ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट म्हणावी लागेल. पुन्हा एकदा उदय यांच्याकडे जाऊयात. उदय, महत्त्वाची अपडेट, मोठी घडामोड या प्रकरणासंदर्भातली.
santosh deshmukh यांच्या खून प्रकरणातील हे जे आरोपी आहेत ते गेल्या सव्वीस दिवसापासून पोलिसांना गुंगारा देत होते. त्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. पुणे येथून sudharshan ghule आणि सुधीर सांगळे यांना तर सिद्धार्थ सोनवणे याला कल्याणमधून अटक करण्यात आली. आता या तिघांनाही केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. प्रारंभी त्यांची केजच्या पोलीस ठाण्यामध्ये जी अटकेची कारवाई आहे ती पार पाडण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांना केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या ठिकाणी न्यायालयासमोर युक्तिवाद देखील करण्यात आला होता. या घटनेत यांचा कसा सहभाग आहे आणि आता जे अटकेत असलेले आरोपी आहेत त्यांची आणि यांची समोरासमोर बसून चौकशी करायचं असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं. त्यानुसार आता न्यायालयानं त्यांचं म्हणणं तसेच सरकारी वकिलांना जो युक्तिवाद केला तो म्हणणं ग्राह्य धरून आता त्यांना अठरा जानेवारीपर्यंत म्हणजे चौदा दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने या तीनही आरोपींना सुनावली आहे.
हो नक्कीच उदय. उदय या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.